Janshakti News, जनतेसाठी, जनतेसोबत. यंदाच्या सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीत 2017च्या तुलनेत राजकीय चित्र बदलण्याची शक्यता आहे. 2017च्या निवडणुकीत भाजपने 49 जागांसह वर्चस्व गाजवले होते. मात्र यंदा पक्षाला मोठा धक्का बसण्याची चिन्हे आहेत. एक्झिट पोलनुसार भाजपाच्या जागा 49 वरून 36 पर्यंत घसरू शकतात. दुसरीकडे महाविकास आघाडीने एकत्रित निवडणूक लढवल्याने त्यांना 18 जागांवर यश मिळण्याची अपेक्षा आहे. 2017 मधील पक्षनिहाय बलाबल पाहता भाजपला 49, काँग्रेसला 14, राष्ट्रवादी काँग्रेसला 4, शिवसेनेला 23, ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन पक्षाला 9, बहुजन समाजवादी पार्टीला 4 आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाला 1 जागा मिळाल्या होत्या. यंदाच्या निवडणुकीत महायुतीतील घटक पक्षांनी स्वतंत्रपणे निवडणूक लढवल्याने त्यांच्यातील मतविभागणी दिसून आली. या उलट महाविकास आघाडीने एकजूट दाखवून लढाई केल्यानं त्यांचा फायदा होण्याची शक्यता आहे. भाजपची 2017च्या 49 जागांवरून 36 जागांपर्यंत घसरण होऊ शकते. पक्षाच्या पारंपरिक मतदारांमध्ये काही प्रमाणात नाराजी दिसून येत असल्याचं मत विश्लेषक व्यक्त करत आहेत. तर महाविकास आघाडीच्या एकत्रित प्रयत्नांमुळे 18 जागांवर यश मिळण्याची शक्यता आहे. काँग्रेस आणि इतर मित्रपक्षांच्या एकीचा फायदा होऊ शकतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची 4 जागांवरून थेट 13 ते 14 जागांपर्यंत वाढ होण्याची शक्यता आहे. पक्षाच्या स्थानिक नेत्यांच्या प्रभावी प्रचारामुळे हे यश शक्य असल्याचं सांगितलं जात आहे. शिवसेनेची 23 जागांवरून 15 जागांपर्यंत घट होईल. शिवसेनेची क्रेज अपेक्षित प्रमाणात दिसली नाही, ज्यामुळे मतदारांमध्ये उत्साह कमी झाल्याचं दिसतं. AIMIMच्या लोकप्रियतेत घट झाल्यानं 9 वरून 5 जागांवर पक्षाला समाधान मानावे लागेल. मुस्लिम बहुल भागातही पक्षाला आव्हान मिळाले आहे. अपक्ष आणि इतर पक्षांना 6 जागांवर संभाव्य यश मिळण्याची शक्यता आहे. BSP आणि माकपसारख्या पक्षांसह अपक्ष उमेदवारांना लॉटरी लागण्याची शक्यता आहे. एकंदरीत महायुतीच्या स्वतंत्र लढतीमुळे भाजपा आणि शिवसेनेला नुकसान झाले आहे, तर महाविकास आघाडीच्या एकीने घटक पक्षांना बळ मिळाले आहे. प्रत्यक्ष निकाल उद्या जाहीर होणार असून एक्झिट पोलचे अंदाज कितपत अचूक ठरतात हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे.